फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहोत डीमार्टमध्ये. हे आहे अभिरुची मॉलमधलं डीमार्ट. तर त्यांना संध्याकाळी जायचं आहे बँगलोरला, त्यासाठी ते जी ट्रॅव्हलिंग बॅग आहे ते बघत आहे. तर बघू आता कोणती आम्हाला पसंत पडते, तर मी तुम्हाला दाखवेलच. शंकू आणि श्रुती इथं लागलं आहे खेळायला. हे बघा, बॉल भेटला आणि तो खेळतोय. तर फ्रेंड्स, हे बघा, इथं वेगवेगळ्या प्राईजच्या ज्या आहेत बॅग आहेत. 4250, 4199, 3935, 3240. इकडं आहे 2600पर्यंत, 3000पर्यंत. तर बघा, पण क्वालिटी वगैरे खूप छान आहे. तर यांना जे आहे ती ही बॅग आवडली आहे आणि चांगली मोठी आहे, म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे करायला तर खूपच छान वाटते. तर त्याच्यामध्ये हे दोन कलर आहेत, एक ब्लॅक कलर आणि तो कलर. आता दोघं दोन्हीपैकी आम्हाला कोणता कलर आवडतो तर. तर फ्रेंड्स, यांना ब्लॅक कलरची जी बॅग आहे ती आवडली आहे आणि त्याची प्राईज आहे 2899, जवळजवळ 3000पर्यंत. तर बघू आता काय होते. तर बघा, संकू तर छानच खेळतोय. संकू आणि श्रुती. तर बघा, त्याने एकदम बॉल घेऊन खेळतोय. त्याला गरज पण नाही की मम्मी पप्पा कुठे आहेत, काय आहेत, त्याला काहीच हे नाही. पण बघा, तो बॉल घेऊन खेळायला लागला आणि जे दिदीला शोधतोय. तर बघा, आता दिदी गेली होती इकडं. काय आणलं दिदीनं काय माहिती नाही. श्रुतीनं आणलं हे पाऊच. कितीला आहे बघू आपण आता हे. बघ कितीला आहे? 90 रुपयाला. नको बाई, एवढं कशाला, नको. ते बघ कसं तोंड करते ते. ए संकू, हे बघ इकडे श्रुती. हे तर तुला बघतोय किती वेळचा.
पण याला प्रॉब्लेम.
आणि याची जी आहे ती 5 वर्षाची वॉरंटी आहे. बघ आता.